Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Devgad तालुक्यातील पडवणे पालियेवाडी येथील एस टी बस सेवा महिनाभरापासून बंद आहे. त्यामुळे पालिये येथील लोकांचे हाल झाले. जलजीवन योजनेचं काम करताना येथील रस्ता खराब झालाय. रस्त्याच्या कडेला गटारामध्ये खोदकाम केल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे घाटी रस्ता वाहतुकीला अवघड बनलाय. ठेकेदारानं रस्ता सुरळीत करण्याचं आश्वासन देऊन दुर्लक्ष केल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनीच केलाय. जानेवारी फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान जलजीवन मिशन अंतर्गत पाणी साठवण टाकी बांधणं आणि पाईप टाकणं हे काम करण्यात आलं. हे काम करताना ठेकेदारानं रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारात पाईप टाकण्यासाठी खोदकाम केलं. याला ग्रामस्थांनी विरोध केला नाही. मात्र खोदकाम झाल्यानंतर गटार सुस्थितीत करण्यात यावं असं ठेकेदार अधिकारी वर्गाला सांगण्यात आलं होतं. मात्र त्यांनी गटारातील मोठे दगड बाजूला करून पावसात त्रास होणार नाही असं काम करून दिलं जाईल असं आश्वस्त केलं होतं. परंतु पाऊस पडून महिना झाला तरीही गटारातील दगड न काढल्यामुळे संपूर्ण पाणी रस्त्यावरून वाहू लागलंय. यामुळे पालियेवाडी घाटी रस्ता वाहून गेलाय. येथील मोरीही तोडण्यात आली आहे. ती बुजवल्यामुळे पाणी रस्त्यावर येत आहे. अवघड वळणावर जर पडलेत. त्यामुळे महिनाभर एस टी सेवा बंद ठेवण्यात आली आहे. ठेकेदारांना आश्वासन दिल्याप्रमाणे काम न केल्यामुळे ही समस्या निर्माण झाली असल्याचं पालियेवाडी येथील तरुण उत्साही मंडळाचे अध्यक्ष प्रमोद आंबेरकर, माजी अध्यक्ष सुहास आंबेरकर, गोकुळ आंबेरकर, भगवान आंबेरकर, संजय आंबेरकर, संकेत जुवाटकर यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना सांगितलं.
तर ही सगळी परिस्थिती अशी आहे, कारण आता आजारी माणूस जर पडला एखादा वाडीमध्ये तर त्याला वरती कसं न्यायचं एस टीपर्यंत हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण इथे सगळ्यांच्याच फोर व्हीलर आहेत असं नाही, आणि जर एखाद दुसऱ्याचे आहेत ते कुठे बाहेर गेले कारण तेही परत वांदा वांदे होतात की आता ह्या रुग्णाला न्यायचं कसं हॉस्पिटलपर्यंत, किंवा जी शाळेतली मुलं आहेत त्या मुलांना जर एस टी सकाळची एस टी सकाळी जाणारी आहेत तर सकाळी सहाला ती गाडी इथून निघते आणि ते एवढं वरती परत ते चालून जायचं आणि तिथून परत आपलं देवगड गाठायचं किंवा वाडा गाठायचं, अशा प्रकारचा सगळा प्र शिक्षणाचा प्रकार आहे हा. दुसऱ्याकडून म्हातारी माणसं म्हातारी माणसांची फारच कुचंबणा होते. आता शेतीचे दिवस आहेत, शेतकऱ्यांना सुद्धा खालीवर व्हावं लागतं आणि त्याच्यामुळे काय होतं की त्या म्हाताऱ्या माणसांचा सुद्धा खूप म्हणजे खूप त्रास होतो. एक दमछाक होते त्यांची हा रस्ता चढून जाईपर्यंत. साधारण तरुण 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 माणसाला पण त्रास होतो वरून चढून जाईपर्यंत, तर म्हाताऱ्या माणसांचं ते साहजिकच तसं होणार. तर अशा पद्धतीचा सगळा हा पालियवाडीचा हे आहे, म्हणजे पालियवाडीला सगळ्या बाबतीत सगळा त्रासच आहे असा. तर लवकरात लवकर आमदारसुद्धा लक्ष देतील अशी अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर डांबरीकरण जर झाला रस्ता तर बऱ्याचशा लोकांची व्यवस्थित सोय होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.